आपण सगळ्यांना खुरा नी, नमस्कार। नमस्कार। खुराक दारा होती त्यांनी खुराक दारा एक वापरलेल्या तीन बकेटी वापरल्या त्यांनी आपल्या तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांना रिझल्ट कशा कशा पद्धतीने मिळालेला आहे तर आपले सदाशिव सर गाव कुराडदा जळगाव जिल्ह्यामध्ये

जास्त झालं आणि शेणामध्ये बदल आपण शेण पण बघू नाही झालं तर शेण एकदम पातळ येत होत वास पण खूप जास्त होत गोठ्यात एमरी केली की दुर्गंध येत जाई पण आता वास पण येत नाही आपण पाहिलं की असं वाटत नाही आपण गोठ्यात उभार म्हणून काय इंटर लावूनच आपण गोठ्यात चालू आहे आपण जनावरांची कंडिशन पण बघू शकतो म्हशीची एकदम असं असं वाटतंय की ये शेप मध्ये ठेवल्या सारखा खूप ताज एकदम ताज्या तर ताजा आपण ज्याला म्हणतो ना खूप जबरदस्त क्वालिटी आणि सलाज जर तुम्हाला जर विचारलं की बाकी शेतकऱ्यांसाठी काय सल्ला देऊ शकता बरं तुम्ही खुराकदाराबद्दल वापरून बघा मग वापरल्यावर समजा बिलकुलच सरांनी पा मागच्या वेळेस तीनच खुराकदारा घेतल्या होत्या आता सहा खुराकदारा तिने ऑर्डर दिल्या आणि आपण त्यांचा व्हिडिओ पण बनवतोय चालेल धन्यवाद तुम्ही मला मुलाखत